शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यात आता फिटजी घोटाळा उघड झालाय. शिकवणीची फी म्हणून पालकांकडून करोडो रुपयाची लूट केल्याचं समोर आलंय. करोडो रुपये लुटून रातोरात फिटजी क्लास बंद झालाय. पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये फिटजी क्लासेसच्या अनेक शाखा आहेत. मात्र एक दिवस अचानक क्लास बंद झाल्याची पाटी लावल्यामुळे पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय. पालकांना धक्का बसलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी 2 वर्षासाठी 3 ते 5 लाखांची फी तब्बल भरली होती. मात्र रातोरात क्लास बंद झाला असून फिटजी क्लासचे मुख्य व्यवस्थापक दिनेश कुमार गोयल यांचा फोन देखील आता बंद आहे. त्यामुळे पालक हे आक्रमक झालेत. त्यासोबत गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून शिक्षकांचे पगार थकवण्यात आले होते. या प्रकरणी शिक्षक पालकांकडून पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे.
एजुकेशनल नुकसान हो रहा है, बच्चों का भविष्य खतरे में है। 400 से 500 बच्चे हैं पुणे में, इनके जो 2 सेंटर हैं वहाँ मिला के 400 से 500 बच्चे हैं। तो बेसिकली अभी आप देख रहे हो कि ये क्लोज हो चुका है, राइट। अभी हम कहाँ जाएं, हमने पैसा दे चुके हैं।
सर, इथे फक्त पुणे जिल्ह्यापुरता प्रश्न मर्यादित नाही आहे. इथे विदर्भ, मराठवाडा तिथून पण लोक आलेले आहेत. जसं मी स्वतः 2.5 लाख रुपये भरले आहेत 11वी 12वीसाठी. इथे लोक 8वी ते 12वीसाठी आहेत. 8वीपासून ज्यांनी ॲडमिशन घेतली त्यांनी तर 3-3 लाख रुपयेपर्यंत फी भरलेली आहे आणि रिफंड मिळेल का नाही याची काही शाश्वती नाही आता.
तर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी असं आपण आपल्या लाडक्या विठुरायाला बोलत असतो. अगदी तसंच आषाढी एकादशीच्या पूजेसाठी बेंगलोरच्या एका भक्तानं विठ्ठलासाठी अस्सल रेशमी वस्त्राचा अंगरखा आणि रुक्मिणी मातेला रेशमी साडी असा पोशाख अर्पण केलाय. या पोशाखामध्ये देवाचं रूप हे आणखीनच खुलून दिसणार यात काही शंका नाही.
विठ्ठलास व माता रुक्मिणीस खास आवर्जून बेंगलोर येथून बेंगलोरी सिल्कमध्ये हाताने विणकाम केलेला असा सुंदर असा अंगरखा, शेला व सवळं असं आणलेलं आहे. आईसाहेबासाठी खास पट्टूची सुंदर असं भरजरीत पदराची साडीसुद्धा आणलेली आहे आणि अत्यंत विठ्ठल देखणे त्याच्यात या सगळ्या भरजरी बेंगलोरी सिल्कमध्ये अजून देवाचा रुबाबदार रूप दिसेल.